नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, 3 आणि 4 तारखेला जो बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झालेला आहे तो कंटिन्यू आहे. विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागाकडे सरकत आहे. त्यामुळे 3 आणि 4 तारखेला काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, जिथे उघडीप आहे तेथील शेतकरी मित्र, 3 तारखेला मराठवाडा आणि विदर्भात काळे कुट्ट असे ढग राहणार आहेत, एकदम भयानक असे ढग. काही जिल्ह्यामध्ये मुसळधार देखील पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे 3 तारखेला आणि 4 तारखेला. खूप असे ढगाळ वातावरण हे महाराष्ट्रात, विदर्भ आणि मराठवाडा तसेच मुंबई, कोकण, गोवा, नाशिकच्या काही भागामध्ये हे वातावरण तयार झाले आहे. कारण जे दोन लो प्रेशर आहे त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आणि इथे अतिवृष्टी होणार आहे. तर विदर्भ साईड आणि मराठवाडा या दोन विभागामध्ये मुसळधार, काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ राहणार आहे, पण पावसाचा अंदाज नाही. तेच पाहिलं असता बीडला गेवराई साईडला पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड, माजलगाव, परभणी, हिंगोली, उमरखेडा या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणी, नांदेड, उमरखेडा आणि हिंगोली या भागामध्ये <coughs> मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस 3 तारखेला 2च्या टायमाला पाऊस सुरू होणार आहे आणि तो मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, उमरखेडा इकडे पाहिला तर वाशिम, अकोला, करंजा या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे 3 तारखेला. आणि बीड, केज, माजलगाव, परळी या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे 3 तारखेला. पावसाचे प्रमाण खूप कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच जामखेड, करमाळा, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, अक्कलकोट, सोलापूर या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यातच, ठराविक जिल्ह्यातच एकदम नॉर्मल पाऊस येणार आहे आणि बाकी ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस परत 4 तारखेला काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. हा मराठवाड्यातील फक्त संभाजीनगर, जालन्याचा काय भाग, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे त्या तारखेला 2च्या टायमाला. तसेच धुळे, जळगाव, मालेगाव, साक्री आणि नवापूर या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे 4 तारखेला. तर तेथील शेतकऱ्यांनी थोडे सावध राहण्याची गरज आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस 4 तारखेला 4च्या टायमाला संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली या भागामध्ये अतिजोरदार पाऊस राहणार आहे 4च्या टायमाला देखील. तसेच लोणार या भागामध्ये, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच जालन्यामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. फक्त नाशिकचा काही भाग या भागामध्येच नॉर्मल पावसाचे असर येणार आहेत 3 आणि 4 तारखेला. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय.